मंद्रूप भागात गतिरोधक बसून फलक स्पीड ब्रेकर रंगवण्याबाबत राष्ट्रवादीने दिले निवेदन. मंद्रूप हे जवळपास 25,000 लोकसंख्या वस्तीचं गाव आहे. शाळा, कॉलेजेस, महाविद्यालय, औद्योगिक प्रशिक्षण संस्था, तहसील ऑफिस, पोलीस स्टेशन असून येणाऱ्या दैनंदिन लोकांचे वर्दळ हे खूप असून वाहनाची गर्दी खूप मोठ्या प्रमाणात झाली आहे. तरी लोकसेवा कॉलेज, ग्रामीण रुग्णालय, मराठी मुलींची शाळा व महात्मा फुले माळकोटा रोड क्रॉस असे ठिकाणी गतिरोधक बसून त्याच्यावर कलर लावून स्टिकर, गार्ड व दर्शनीय फलक लावण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने कार्यकारी अभियंता, सार्वजनिक उपविभाग, सोलापूर यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी अधीक्षक अभियंता संजय माळी, कार्यकारी अभियंता दत्तात्रय गावडे यांना निवेदन देताना राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष मशापा कोळी, विश्वनाथ कुमठेकर, मल्लिकार्जुन कांबळे, आरिफ शेख व शाखा अभियंता उंबरजे साहेब हे उपस्थित होते.